नेरळ येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृहात कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. यावेळी व्यासपीठावर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे, निवृत्त जवान किरण कांबरी, संघटनेचे अध्यक्ष सुरेश टोकरे, माजी अध्यक्ष सावळाराम जाधव आदी उपस्थित होते. या सोहळ्यात आगरी समाजातील 10वीमध्ये 80% अधिक गुण मिळवणारे 113 विद्यार्थी तसेच 12वीमधील 25 गुणवंत विद्यार्थी तसेच वेगवेगळ्या क्षेत्रात स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. भारतीय सेनेतील निवृत्त थळसैनिक किरण कांबरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी अभ्यासक वसंत कोळंबे यांनी हुतात्म्यांच्या इतिहासाबद्दल माहिती दिली, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश भगत यांनी केले. उद्याचे भविष्य हे तुमच्या हाती आहे आणि त्यामुळे शिक्षण घेण्याशिवाय अन्य कोणताही पर्याय नाही. उच्च शिक्षण घेऊन अधिकारी बना, असे आवाहन भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी केले. कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात सुरेश म्हात्रे बोलत होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.